नंदुरबार येथील नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज हजारोंच्या उपस्थितीत महारॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करीत दाखल केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी व घटक पक्षाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सुमारे वीस ते पंचवीस हजार सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत व हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने महारॅली काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी नंदुरबार शहरातील संजय टाउन हॉल येथे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील नेत्यांची नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी बैठक घेण्यात येऊन त्यात बैठकीस महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आमदार के सी पाडवी, मंडलेश जयस्वाल, अभिजित पाटील यांच्यासह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व अन्य मित्र पक्ष यांची एक समन्वय सभा यावेळी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर एका सजविलेल्या बैलगाडीतून काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी स्वार होऊन त्यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष माजी आमदार उदयसिंग पाडवी, लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या प्रतिभा शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अरुण चौधरी यांच्यासह हजारो कार्यकर्ते या महारॅलीत उपस्थित होते. सोबतच भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह मित्र पक्षांनी सजविलेल्या विविध वाहनातून जनतेला अभिवादन करीत नंदुरबार शहरातील विविध प्रमुख मार्गावरून ही महारॅली संजय टाउन हॉल येथून अंधारे चौक मार्गे जुनी नगरपालिका येथून नवीन नगरपालिका, नेहरू पुतळा मार्ग, गांधी पुतळा, हाट दरवाजा येथून सोनार गल्ली मार्गे आंबेडकर पुतळा व तिथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला. मोठे शक्ती प्रदर्शन करत गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसने मिरवणूक काढली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.